नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार एकोणीस मध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. नक्कीच मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की आगामी महाभरतीमध्ये पोलीस पदाच्या सुद्धा पोलीस पदांसाठी सुद्धा काही महत्त्वाच्या जागा आहेत, शिल्लक आहेत, ज्यासाठी भरती होणार आहे. जवळपास दहा ते बारा हजार जागा किंबहुना त्यापेक्षा जास्त जागांसाठी ही आगामी पोलीस भरती होणार आहे. नक्कीच मित्रांनो, या भरतीमध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. तुम्हाला जर तुम्ही जर या पदासाठी अप्लाय करत असणार किंवा तुम्ही जर या पदाची तयारी करत असणार तर तुमच्यासाठी नक्कीच हा महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण जे काही बदल आहेत ते आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तसेच तुम्ही जर या पदासाठी तयारी करत असेल तर तुमच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, लेटेस्ट जॉब रिलेटेड नोटिफिकेशन्स सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तसेच मित्रांनो, महाभरतीचा संपूर्ण आढावा आपण या महा जॉब चॅनल मार्फत घेत आहोत, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, या अगोदर होणाऱ्या महाभरतीच्या पोलीस भरतीच्या व आता जी भरती होणार आहे दोन हजार एकोणीसमध्ये त्यामध्ये खूप महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. त्यानुसार बघा, आदेश आहे महाराष्ट्र शासनामार्फत गृह विभाग यांच्यामार्फत हा आदेश जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे दिनांक अठरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी. त्यानुसार बघा मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे पंचावन्नचा कलम ब आणि त्या अनुषंगाने प्रदान करण्यात आलेल्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासना याद्वारे महाराष्ट्र राज्यातील गृह विभागाच्या अखत्यारीतील पोलीस दलातील महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरामध्ये सुधारणा करण्यासाठी खालील नियम करत आहेत. जो नियम आहे ऑलरेडी दोन हजार अकराचा, त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी इम्पॉर्टंट त्यांनी जे जे आहे ते चेंजेस केलेले आहेत. त्यानुसार बघा, या नियमांचा महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश सुधारणा नियम दोन हजार एकोणीस असे संबोधण्यात यावे. तसेच दोन नंबरचं जो इम्पॉर्टंट त्यांनी पॉईंट दिले आहे त्यामध्ये बघा, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरामधील नियम चारचे उपखंड एक, दोन, तीन आणि खालीलप्रमाणे सुधारित करण्यात येत आहेत. त्यानुसार बघा मित्रांनो, पहिला जो आहे तो इम्पॉर्टंट बघा, एक जो आहे ते लेखी परीक्षा. लेखी परीक्षा कशा प्रकारे होणार आहे तुमची, पहिला जो असणार आहे मित्रांनो, त्यांनी सांगितल्याप्रमाणे पोलीस शिपाई पदासाठी उमेदवारांची प्रथम लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. सदर परीक्षा ही शंभर गुणांची असेल, शंभर मार्कांसाठी एक्झाम तुमची असणार आहे. अगोदरच्या एक्झाममध्ये आपल्याला माहिती आहे पहिला फिजिकल होत होतं, मात्र आता जी असणार आहे ती प्रथम तुमची लेखी परीक्षा होणार आहे. त्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे बघा मित्रांनो. लेखी परीक्षेमध्ये खाली विषयांचा सम समावेश आहे. बघा कोणकोणते विषय आहेत बघा, अंकगणित महत्त्वाचा आहे, सामान्य व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण असे चार विषय आहेत. किंबहुना या चार विषयांसाठी मित्रांनो प्रत्येकी पंचवीस मार्कांची तुमची एक्झाम असणार आहे, टोटल शंभर गुणांसाठी. लेखी चाचणीचा कालावधी टोटल नव्वद मिनिटाचा असेल व लेखी चाचणी मराठी भाषेत घेण्यात येईल. सर्व प्रश्न एम सी क्यू टाईप बहुपर्यायी या स्वरूपाचे राहणार आहेत. नक्कीच मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट हे अपडेट आहे बघा. लेखी परीक्षा प्रथम तुमची होणार आहे, त्यानुसारच तुम्हाला फिजिकलसाठी क्वालिफाय करता येणार आहे. यानुसारच मित्रांनो तुम्हाला समजून जाईल की तुम्हाला या अगोदरच्या ज्या भरतीमध्ये तुम्ही अनेक पदांसाठी अनेक जिल्ह्यांमध्ये अप्लाय करत असता, मात्र आगामी होणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला किंबहुना एकाच पदासाठी व एकाच ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. त्यामुळे कारण ही लेखी परीक्षा असणार आहे ती एकाच दिवशी होण्याची शक्यता आहे.
त्यानुसार तुम्हाला पद व लोकेशन जे आहे ते सिलेक्ट करताना तुमची मोठी कसरत होणार आहे. त्यानंतर बघा शारीरिक चाचणी होईल, जी लेखी परीक्षा असेल. त्यानंतर दोन नंबरचा इम्पॉर्टंट पॉईंट दिलेला आहे, शारीरिक चाचणी जी पन्नास गुणांची राहणार आहे. जे उमेदवार लेखी चाचणीत किमान पन्नास पस्तीस टक्के मागास प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत जे तेहतीस टक्के गुण असतील, गुण मिळून लेखी परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांच्यासाठी बघा त्यांच्यापैकी गुणवत्ता क्रमांकानुसार प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीतील प्रवर्गनिहाय नमूद केलेल्या पदसंख्येच्या वन ॲज टू फाईव्ह या रेशोमध्ये या प्रमाणात प्रवर्गनिहाय उमेदवारांना खालीलप्रमाणे शारीरिक चाचणीशी पात्र ठरवण्यात येईल. हे वन ॲज टू पाचचा रेशो असणार आहे. जर एक जागा घ्यायची असेल त्याच त्यासाठी फिजिकलमध्ये पाच कॅन्डिडेट सिलेक्ट केले जाणार आहेत वन ॲज टू फाईव्हनुसार. शारीरिक चाचणी पुढील प्रमाणे बघा एकूण पन्नास गुणांची असेल, ज्यामध्ये पुरुष उमेदवारांसाठी पहिला पॉईंट आहे सोळाशे मीटर धावणे, याच्यामध्ये तीस गुण आहेत. शंभर मीटर धावणे याच्यासाठी दहा गुण आहेत. त्याचबरोबर गोळाफेकीचे जे आहेत ते दहा गुण, असे पन्नास टोटल गुण असणार आहेत. तुम्हाला यासाठी सुद्धा कॉन्सन्ट्रेट करून हे गुण सुद्धा जास्तीत जास्त मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर बघा महिला उमेदवार आहेत त्यांच्याकडे बघा आठशे मीटर धावणे तीस गुण आहेत. त्यानंतर बघा शंभर मीटर धावणे दहा गुण आहेत. त्याचबरोबर गोळाफेक जो चार किलोग्रामचा असेल त्यासाठी बघा दहा गुण आहेत. असे टोटल पन्नास गुण याची तुमची फिजिकल होणार आहे. यानुसारच तुमची गुणवत्ता यादी आहे जी लागणार आहे. नक्कीच मित्रांनो लेखी परीक्षा त्यानंतर फिजिकल टेस्ट ही होणार आहे, त्यासाठी तुम्हाला त्यानुसारच तुमची तयारी करणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा मित्रांनो त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे कशा प्रकारे संपूर्ण भरती प्रक्रिया होणार आहे त्याबद्दल. जे उमेदवार लेखी चाचणीत किमान पस्तीस टक्के मागासवर्गातील तेहतीस टक्के गुण मिळवून लेखी परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांच्यापैकी गुणवत्ता क्रमानुसार प्रसिद्ध केलेल्या जाहिरातील प्रवर्गानुसार नमूद केलेल्या पदसंख्येत वन ॲज टू फाईव्ह या प्रमाणात प्रवर्गनिहाय उमेदवारांना शारीरिक चाचणीसाठी पात्र ठरवण्यात येईल. उदाहरणार्थ जर अनुसूचित जम जाती प्रवर्गातील दहा जागा व जमाती प्रवर्गातील पाच जागा असतील तर अनुसूचित जाती प्रवर्गात दहा पन्नास कॅन्डिडेट सिलेक्ट केतील पाच गुणिले दहा यानुसार रेशोनुसार व अनुसूचित जमातीमधील पंचवीस कॅन्डिडेट पाच गुणिले पाच पंचवीस असे यानुसार उमेदवार शारीरिक चाचणीसाठी पात्र ठरतील. तथापि अनुसूचित जाती प्रवर्गातील गुणानुक्रमे पन्नासव्या क्रमांकावर असलेल्या उमेदवारास मिळाले गुण जेवढ्या अनुसूचित जाती प्रमाणातील उमेदवारांना मिळाले असतील ते सर्व उमेदवार अनुसूचित जाती प्रवर्गात शारीरिक चाचणीसाठी पात्र ठरतील. मित्रांनो नंबर ऑफ जे आहेत पन्नासच्या इथं जे दिलेलं आहे त्यांनी त्या वाढू शकतात. जर का पन्नासव्या क्रमांकावर असलेल्या कॅन्डिडेटला समान मार्क आहेत एकावन्न आणि बावन्नव्या क्रमांकावर असणाऱ्या कॅन्डिडेटला सुद्धा, त्यामुळे हे जो आहे आकडा वाढू शकतो. तसेच अनुसूचित जमाती प्रवर्गातील क्रमांकावर पंचवीस व्या क्रमांकावर असलेल्या उमेदवारास मिळालेले गुण जेवढ्या अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांना मिळाले असतील ते सर्व कॅन्डिडेट यासाठी पात्र ठरणार आहेत फिजिकलसाठी. त्यामुळे हे एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे बघा, स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर तिसरा जो महत्त्वाचा पॉईंट आहे, तीन चेंजेस त्यांनी केलेले आहेत बघा. महासंचालकांनी प्रत्येक पोलीस घटकातील गठीत केलेले निवड मंडळ या नियमाच्या पोटनियम एक व दोन मधून नमूद केलेला निकषा वरून प्राप्त एकत्रित गुणांच्या आधारे उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. त्यामुळे लेखी आणि फिजिकल दोन्हीसाठी तुम्हाला सेम वेटेज द्यावं लागेल. लेखी परीक्षा व चालक चाचणी यामध्ये प्राप्त होणारे गुण एकत्र केल्यानंतर उमेदवारांची अंतिम गुणवत्ता यादी सामान्य प्रशासन विभागाच्या क्रमांक जो दिलेला आहे त्यानुसार दिनांक सोळा मार्च दोन एकोणीसशे एकोणीसच्या शासन परिपत्रकामध्ये दिलेल्या टप्प्यानुसार तसेच शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार तयार करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला मित्रांनो लेखी परीक्षा त्याचबरोबर फिजिकल या दोन्ही पदांसाठी या दोन्ही स्टेपसाठी समान मित्रांनो तयारी करावी लागणार आहे, कारण दोन्हीकडे खूप महत्त्वाचे गुण तुमच्याकडे असणार आहेत. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हा नवीन जी आर शासनाचे उपसचिव यांनी सहीनुसार प्रसिद्ध केलेला आहे. नक्कीच मित्रांनो नक्कीच काही महत्त्वाचे बदल होते ते तुम्हाला सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो, त्याचबरोबर सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला. त्याचबरोबर जॉब स्टेशन नावाचं एक दुसरं चॅनल आपण सुरू केलेलं आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे काही जॉब आहेत आपण त्यामध्ये कव्हर करत आहोत, त्यालाही तुमचा चांगला रिस्पॉन्स आहे. तुम्ही जर अजून त्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तसेच यापुढे महाराष्ट्र पोलीस भरतीचे जे काही अपडेट असतील ते तुम्हाला नक्कीच आमच्या चॅनलद्वारे मिळून जातील. तसेच तुम्हाला याबद्दल काय डाऊट असतील ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता, नक्कीच मी त्यांचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.